चला मग आता गुड न्यूज आहे का, आणि लवकर लवकर आपण व्हिडिओ चालू करू. गुड न्यूज कोणती सांग? नाही नाही शांताबाई, मी सांगतो. ऐका, सविताच्या तोंडातून ऐका. तुम्हाला माहित आहे सविताच्या तोंडातून गोड गोड बातमी ऐकायला भेटत नाही, पण आता आता सविता गोड गोड बातमी सांगते तुम्हाला, ऐका. मंडळी, आपण आजपासून स्पर्धा चालू करणार आहोत. बरोबर आज आठ दिवसा जो विनर राहील त्याला आपण दोनशे रुपये बक्षीस देणार आहोत. आहे ना गुड न्यूज? मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना बरोबर समजेल. त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटद्वारे द्या. जो लवकरात लवकर प्रश्नाचं उत्तर देईन त्यांना आपण विजेता निवडू. चला तर मंडळी, करू आपण व्हिडिओला सुरुवात. सर्वांनी सहभागी व्हायचं बरं का. आठवड्यातून एकदा विजेता निवडणार आपण. आज मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी रोज प्रश्न विचारला जाईल, रोज त्या प्रश्नाचं उत्तर कमेंटद्वारे दिल्या देणार तुम्ही. अरे बापरे, शांती, मग शांती मी सांगत जाईन ना, मला मला देत जा ना मग दोनशे रुपये. मग येतं शांती पॉकेट मनी जमते मग हॉटेलमध्ये नाश्ता पाणी आले. चिंताजी बाबा, तुमच्यासाठी स्पर्धा नाही आहे ती, ते आपल्या मंडळीसाठी स्पर्धा आहे. तुम्ही बरोबर लक्ष ठेवा, स्पर्धेचा विजेते कोण राहते आठवड्याचा. हम्म चला तर मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करू. आजपासून शांताबाई स्पर्धा सुरू करणार आहे बरं, सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. चला मग मंडळी, तुम्हाला वाटेल विजेता कसा निवडाल तुम्ही, ऐका मग. शांताबाईने व्हिडिओ टाकला, सर्वांनी कमेंटद्वारे उत्तर द्यायचं आणि ते उत्तर अचूक असलं पाहिजे, म्हणजे बरोबर असलं पाहिजे. आठवडाभर त्यांनी रिप्लाय दिला पाहिजे कमेंटद्वारे. मग शांताबाई ठरवेल कोणाचा रिप्लाय बरोबर आहे, कोणाचा रिप्लाय चुकीचा आहे. आणि ज्यांनी आठवडाभर कमेंटद्वारे रिप्लाय दिला तर एक विजेता नक्की निवडला जाईल. चला तर मग सुरुवात करूया ना. आणि विजेत्यांना दोनशे रुपये बक्षीस दिला जाईल. चला तर मग मंडळी आहे ना गुड न्यूज? चला मग. बाबा कुठे चालले बाबा तुम्ही? अरे आपल्या घरी पाहुणे आले. मनीषा, मनीषाचा पाहुणा आला तर ते आईने सांगितलं नाश्ता आणा म्हणे हॉटेलमधून. बाबा हॉटेलमधून नाश्ता मनीषाले? ते संदीपले? तो तर आपल्या घरात ते पाणी पाजायचा लायकही नाही आहे बाबा. तुम्ही हॉटेलचा नाश्ता आणून राहिले, काही गरज नाही आणायची. चला घरात चला. राजा असं कोण बोलून राहिला तू? बाबा त्याच्यामुळे मई बायको बिस्तऱ्यावर पडली, तोंड खराब झालं तिचं, आणि त्याला तुम्ही हॉटेलचा नाश्ता करून राहिले. अजिबात आणायची गरज नाही बाबा, चला घरात चला तुम्ही, मी आव, मी सांगतो आईले. पाय बा नंतर मग शांतीने पैसे नाही दिले, माझ्याजवळच्या पैशाने आण म्हणे, मग पैसे वाचतात मला काय, मी ते ना सांगून देईन. त्याची हिंमत कशी झाली माझ्या घरात पाय टाकायची? माया बायकोले तो गाडीवर बसून नेते, गाडीवर बसून. चिंतेचे बाबा तुम्ही इथे आरामात बसले, तिकडे आम्ही तुमची वाट पाहून राहिलो. कुठे नाश्ता? शांती राजा भेटला नाही काय? राजानं असं सांगितलं मले काही नाश्ता फास्ता आणा नाही लागत म्हणे, काही गरज नाही, मी सांगतो आईले, म्हणून मी होती येऊन बसून राहिलो. तो म्हणे ना मी आईले भेटतो. सांग आता ते काय म्हणतील. चिंतेचे बाबा काही दिमाग नाही का तुम्हाला? त्याने मी थांबून ठेवलं. मी घरी आतापर्यंत कांदा पोहे बनवले असते, उपमा बनवला असता. बाई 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 काय करू? जाय शांती तू राजाला भेट, माझ्याशी नको बोलू. पहिल्यांदा आला आपल्या घरी मनीषाही पहिल्यांदा आली लग्न झालं तेव्हापासून. सांग म्हणेन की हुंगलं बी नाही आम्हाला कोणत्या गोष्टीले. मला तर खुशी झाली, राजाने माझे पैसे वाचवले, तेवढे माझे नाश्ता पाण्याच्या कामात पडतात. सविताताई तू अजिबात काळजी करू नको सविताताई, मी आली ना आता, संदीपने सांगितलं आणि डॉक्टरशी बोलणं केलं. बस एक दोन दिवसातच तुला दवाखान्यात जायला लागेल सविताताई, एकदम त्या चेहरा चांगला होऊन जाईल. तू अजिबात काळजी नको करू, ना पैशाची ना कोणत्या गोष्टीची. मनीषा तू आली मनीषा, चांगलं झालं, जीवात जीव आला मनीषा, आशेचं किरण आलं की नाही आपला चेहरा थोडा चांगला होईल. सविताताई थोडा नाही, जसा आहे तसा चेहरा होऊन जाईल, काही काळजी नका करू. मनीषा चालतं? नाही नाही थांबा ना, आई ना हॉटेलमध्ये पाठवलं बाबाले नाश्ता आणायला तुमच्यासाठी. थांबा थांबा नाश्ता करूनच जा. थांबा ना संदीप, शांता काकून एवढ्या आशेने पाठवलं नाश्ता आणण्यासाठी, नाही घेतला नाश्ता अपमान होईन त्याचा. ठीक आहे मनीषा, तू म्हणशील तसं. मनीषा पाहू काय मी, आई कुठे गेल्या? सविताताई तू काही त्रास घेऊ नको, मी पाहतो ना, मी पाहून येतो, तू आराम कर.
इकडे ह्यात वाटते शांता काकू. शांता काकू, सविताताई, बाकी अजून मुलं वगैरे काय म्हणतात? दादा ड्युटीला गेले काय?
हो, ड्युटीला गेले ते. पोरं ट्युशनवरून आले.
सविताताई, कोणतं एक काम पडलं लगेच फोन करा.
अरे बापरे, दोघं जण बसेलात, काहीतरी प्लॅनिंग चालू आहे त्याची. सविता, असं वाटत नव्हतं सविता एवढी गुणाची आहे म्हणून. हा संदीप लग्न केलं ना आता त्यानं. अरे बापरे, याचे गुण असे. नाही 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 संदीप, माझ्याच घरात येऊन माझ्याच बायकोले म्हणून राहिला तू. रंगे हात पकडला नाही तुले. आईले सांगतो आता, अशा माणसाले त्या घरात खाली उभं केलं म्हणून.
शांता काकू कुठं गेला? शांता काकू?
अरे मनीषा, काय झालं? आलीच मी.
शांता काकू आले का? शांताराम काका नाश्ता घेऊन.
मनीषा, मी भात कांदा पोहे बनवतो, पण नाही तू उपाशी जाऊ नको आज माझ्या घरून. शांताराम काका येऊ नाही येऊ, आपण ते आल्यानंतर डबलचा नाश्ता करू. मनीषा तू बस, मला कांदा पोहे बनवते.
शांता काकू राहू दे आता, तिकडे पण वेळच लागते. शांताराम काका गेले असतील नाश्ता आणण्यासाठी. राहू दे, आपच आल्यानंतर तुम्हीच खाऊन घेजा. काऊन की संदीपले पण ड्युटीवर जायला लागते. आई पण म्हणत लवकर येजा. येऊ आणखी एखाद्या दिवशी. आता काय टाइम पडला तर उद्या परवा याच लागेल दवाखान्यात न्यासाठी सविता ताईले. चला मग शांता काकू, येतो मी.
राजा, ते बरं नाही केलं राजा. नाही नाही, लय मन दुखलं माया.
मनीषा आले का शांताराम काका? संदीप, सांगितलं मी काकूले, आपल्याला वेळ होऊन राहिला. चला येऊ आणखी एखाद्या दिवशी. डायरेक्ट सविता ताईच्या घरी जेवणच करून जाऊ.
आई कोण बाबांना नाश्ता आणला नाही काय?
सविता ताई, तू टेन्शन घेऊ नको, सांगितलं ना, आराम करतो. अशी दडकन उठणं बसणं करू नको सविता ताई. तब्येत चांगली झाली की तुलाच कामं करावं लागतात. चला ना संदीप, चल मनीषा, चला मग येतो. सविता ताई, तुम्ही पण तब्येतीची काळजी घ्या.
हो हो, घेतो घेतो. आई, माया बहिणीले जवाईले चहाचं पाणी नाही पाजलं आई तुम्ही. कोण नाही असं केलं? काय म्हटलं सविता? बोल आता माझ्यासमोर. तुम्ही कधी आले? घरात असल्यानंतरही माझ्या जवाईसोबत कोण नाही बोलले तुम्ही, माझ्या बहिणीसोबत कोण नाही बोलले तुम्ही. राजाजी, असं शोभते का तुम्हाला? सविता तू आराम कर सविता. मला माहित आहे ना त्यात जवळ कोणत्या लायकचा आहे तर त्याच्या त्यानं तर ती अशी हालत झाली. काही गरज होती त्याच्या गाडीवर तुला बसून जायची? आता मस्त दोघं जण गुलू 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 गोष्टी करून राहिले तुम्ही. मी पाहिलं ना सविता, मला वाटलं नव्हतं तुझे गुण असे असतील म्हणून.
राजे काय बोलून राहिला तू? पा पा आई, आई तू बोलू नको आई मधात. मी ओळखलं सविताले. तुला माहित नाही आई, तू बाहेर होती, हे दोघं जण मस्त गोष्टी करून राहिले होते आई. माझ्या डोळ्यानं पाहिलं आणि कानानं ऐकलं आई. राजाजी काही शरम वाटू द्या ना तुमच्या जीवाले, माझी तब्येत नाही बरी, शोभते तुम्हाला असं? ते म्हणतात ना, जसा चष्मा लावला तसंच दिसते. तुमचे गुण तसे आहेत की नाही, म्हणून तुम्हाला मी तशी दिसून राहिली. ओळखलं मी आता. हा तुमचा पोरगा पाहून घ्या आई. राजा काही गरज आहे की तुले असं म्हणायचे सविताले? किती चांगला पोरगा आहे तो संदीप. ते पाहायला आले. सविताले तब्येत कशी आहे काय आहे, त्यानं डॉक्टर संग बोलणं केलं, दवाखाना करतो म्हणते. त्याला त्याच्या गलती झाली असं वाटते, पण तुला सांगतो जे नशिबात असते की नाही तेच होत असते. हा नाही बरोबर आहे ते. सविताले बायको करणं त्याच्या नशिबात अशी नाही, म्हणून तो तिच्यासंग एवढा बोलून राहिला. आणि दोघंच जण एवढं मोठ्या घरांदी असल्यावर. आई तू मला काही सांगू नको. ते वाटते त्या जीवाली शरम. आई त्या मारला आई मले, संदीपच्या पै त्या मला चापट मारली आई. मारू नाही तर काय पूजा करू का ती? मला वाटलं नव्हतं राजा तू असा करशील म्हणून. लाईना साळभाऊ आपला, तो त्याच्यावर असा आरोप करतो. आज जर त्याला माहित झालं असतं त्यानं पाय नसता राखला दारांदी. काय म्हटलं असतं त्यानं? मनीषा एवढी सज्जन पोरगी, तिनं काय म्हटलं असतं तुले की तुझे संस्कार तसे आहेत. देवा लाज वाटते खरंच, अशी अवल्यात पोटी जन्माला आली, खरोखर लाज वाटते. काय करू मी अवल्याच्या पै किती परेशान होते आपला जीव. जाणं जाणं तिकडे जाणं, कावतोंड करणं तिकडे. हा लोकांवर असा आरोप करतं, स्वतः पाहिनं काय गुण केले तर. राधेचा पिच्छा अजून सोडला नाही ना, तिने नाव ठेवतो तू एवढ्या सज्जन पोरीले. सविता अशी आहे, सविता तशी आहे, मला माहित आहे ना सविता कशी आहे तर, आणि तू माहित आहे कसे गुणात ते येतं. आई पोरगा असून तू अशी बोलतो, असं वाटते मी तुझ्या दुश्मन आणि सविता तुझी पोरगी होय. पोरगीच होय ते माई, सून नाही होय. जीवात जीव असेपर्यंत माझ्या सुनीले साथ देईन मी, तुले नाही देणार. ज्या वक्तीपासून लग्न झालं मनीषाचं संदीप सोबत, माझ्या घराचा धिंगाणा होऊन राहिला. संदीप तुले सोडणार नाही मी, लक्षात ठेव.
अरे देवा, किती त्रास होऊन राहिला रे बापा. थांब ना तू, तुला त्रास होऊन राहिला. झाली ना ती थंडी आता. आईनं माझ्या संग भांडण केलं तर पोटात तुकडा नाही अन्नाचा. ड्युटीहून आलो, जेवण खावण सगळं राहिलं, घरांदी पाये टाकत नाही, लागली कटकट माया मांग. थांब सविता, त्या मागची कटकटच दूर करतो मी एक दिवस. अरे देवा, काय करू बापा, काय जीवन संपून जाते, काय होते काही समजत नाही.
संदीप, संदीप, मनीषा, काय झालं मनीषा? खुश वाटून राहिली तू आज? हा संदीप, खुश आहो मी आज. संदीप, तुमचे खरोखर मनापासून मी धन्यवाद करतो. खरोखर आज तुमचं सगळं पाहून मनाला एकदम खुश, एकदम खुश वाटून राहिलं. संदीप, तुम्ही माझ्या बहिणीले एवढा आधार दिला, डॉक्टरला फोन केला. नाही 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 नाही, खूप चांगलं केलं संदीप तुम्ही. मनीषा, कशा गोष्टी करतो तू? माझ्या गाडीहून पडली ना सविता ताई, मी तर आतापर्यंत त्याचा इलाज करायला लागत होता, पण मला वाटलं की शांता काकून राजा दादानं चालू असेल इलाज त्याचा, पण त्याने चुकीचं केलं. आतापर्यंत चेहऱ्याचा इलाज करायचा होता. मनीषा, काही काळजी करू नको, मी आव ना. हा संदीप, तुम्ही या, मला काहीच काळजी नाही आहे.
संदीप, चला या जेवण करायला. मनीषा चल ये, ताटं वाढले.
आई, तुम्ही कशाला वाढले? आली ना मी. मनीषा, काय झालं संदीप? आईनं सांगितलं जेवण झालं, बाहेर जा म्हणे फिरायसाठी. मनीषा, चलते ना बाहेर? ठीक आहे संदीप, चला पहिले, आई वाट पण राहिली, जेवण करून घेऊ.
सखूबाई, काय झालं सखूबाई? कोण मला बोलावलं घरी तुम्ही? आणि तुम्ही तुम्हाला मी शांताबाईच्या घरी या, घरी कशा काय?
काय सांगू, माझ्या पोरीने पाठवून दिलं म्हणून.
सखूबाई,
तसं नाही सविताबाई, मी मनीषाच्या बाबाचा डब्बा घेऊन आली होती ना, आता चालली घंटाक भऱ्यांदी. मला माहीत आहे ना उद्याची मीटिंग आहे म्हणून तशीच आली होती मी. चल ना घरात सविताबाई, चहा करतो, दूध नाही आहे पण काळाच करतो वाटल्यास, साखर पत्ती ते आहे, फक्त दूधच नाही आहे.
चल ना सखूबाई मग. काही नाही, वेळ पडले ते मी काळाही घेत असतो, शांताबाई सारखे नाही आहे, दुधाचाच पाहिजे म्हणून. चला, फक्त अर्धा कप पडता. हा सविता उठ, सविता, ताट आणलं वाळून मी, जेवण घे करून. नाही आई, भूक नाही आई मला, जा तुम्ही आई, दोघं मायले का जेवण करून घेतो मी आई. सविता उठ म्हणतो ना, चल उठ लवकर, गोळ्या घ्या लागतात तुले, जेवण घे करून. आई जो जेवत नाही त्याला जेव जेव करून राहिली, आणि मी उपाशी सकाळपासून, मला तू विचारतही नाही जेवण करतं काय म्हणून. तू बोलू नको. सविता उठ, सविता. मीच शिल्लक झालो घरांदी, बायकोले बी माय बापाले बी. थांब म्हणा आता, जास्त तर झालो ना मी. आई दे आई, राजाजीले दे आई वाढून. पाहिलं ना मंडळी, चला मग आजचा प्रश्न आपला आहे, संदीप मनीषा शांताबाईच्या घरून काय नाश्ता करून गेले? चला मग लागा कामाले, पटापट कमेंटद्वारे उत्तर पाठवा शांताबाईले. खूप जणांचे रिप्लाय आले पाहिजेत बरं, आज सर्वांनी सहभागी व्हा. व्हिडिओ शेअर पण नक्कीच करा, सगळ्यांना फायदा घेऊ द्या. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.